अल कायदा या दहशतवादी संघटनेचे Solapur कनेक्शन, एटीएसची मोठी कारवाई.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Pune येथील कोंढव्यात राहणारा मूळचा सोलापुरातील असलेल्या जुबेर हंगरगेकर याला दहशतवादी विरोधी पथकाने एटीएसने अटक केली आहे. अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित काही वस्तू त्याच्याकडे आढळल्या आहेत. त्या अनुषंगाने एटीएसचे पथक सोलापुरात आले होते. त्यांनी जुबेरच्या संपर्कातील एका वर्गमित्राच्या सोलापुरातील भावाला पुण्यात नेले. तसेच वर्गमित्रालाही बुधवारी पुण्यातून ताब्यात घेतलंय, अशी माहिती Solapur शहर पोलिसांनी दिली. Solapur शहरात राहायला असलेला जुबेर सात वर्षांपूर्वी कोंढवा इथे राहायला गेला होता. तो एका सॉफ्टवेअर कंपनीत इंजिनियर म्हणून जॉब करतो. पुण्यात दहशतवाद विरोधी पथकाने अल कायदा दहशतवादी संघटनेशी संबंधित काही तरुणांना पकडलंय. त्यात हा जुबेर देखील असून त्याच्याकडे बऱ्याच संशयास्पद गोष्टी आढळून आल्या आहेत. जुबेरचा शोएब नावाचा सोलापुरातील वर्गमित्र आहे. तो देखील पुण्यात राहायला असून जुबेरचा त्याच्याशी खूप संपर्क होता. त्यामुळे पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. तर शोएबचा भाऊ सोलापुरात शिक्षक असून तेही शोएब व जुबेरच्या संपर्कात होते. या पार्श्वभूमीवर एटीएसने त्यांनाही चौकशीसाठी सोलापुरातून पुण्यात नेले होते. त्यांना चौकशीनंतर सोडण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुंभारी परिसरातील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत अठरा ते वीस ऑक्टोबरला एका संस्थेने कार्यक्रम घेतला. या संस्थेचे पदाधिकारी कर्णिक नगरातील आहेत. त्यांच्याकडेही पोलीस चौकशी करत आहेत. या कार्यक्रमासाठी जुबेर का आला होता, त्या ठिकाणी तो काय बोलला, कोणासोबत आला होता, या बाबींचा तपास सुरू आहे. या अनुषंगाने पोलिसांनी कार्यक्रमाचे व्हिडिओ चित्रण, फोटो मागितले आहेत. वळसंग पोलीस ही त्या शाळेचे प्राचार्य, शिक्षकांकडे चौकशी करत आहेत. दरम्यान जेल रोड पोलीस या प्रकरणाच्या अनुषंगाने दोघांची चौकशी करत आहेत. त्यांच्यावर पोलिसांनी विशेष लक्ष ठेवले आहे. एटीएसने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार गुप्तवार्ता विभाग व Solapur शहर पोलीस तपास करत आहेत.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency two B H K premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट.